पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील वर्षापासून पंढरीत मोठ्या भक्तिभावाने साजरा होणारा आषाढी यात्रा सोहळा हा भाविकांना अधिक सुखावणारा ठरला आहे. तसेच स्थानिक नागरिकांसाठी देखील दिलासा देणारा ठरला आहे. यंदाच्या आषाढी यात्रा सोहळ्याच्या तयारीसाठी मागील 2-2.5 महिन्यापासून जिल्हा प्रशासन कामाला लागले होते. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम तसेच जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इथापे, तहसीलदार सचिन लंगुटे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी मोठे परिश्रम घेत आषाढी यात्रा काळात भाविकांना व स्थानिक नागरिकांना कोणताही त्रास सहन करावा लागू नये यासाठी दक्षता घेतली होती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद हे तर मागील काही दिवसापासून पंढरीत तळ ठोकून होते. यात्रा काळात स्वतः पायी फिरून पाहणी करताना ते दिसून आले. तर दुसरीकडे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच आमदार समाधान आवताडे आदींनी यात्रा नियोजनाबाबत विशेष लक्ष देत बैठका घेत जनभावनेची दक्षता घेतल्याचे दिसून आले आणि यातूनच हा आषाढी यात्रा सोहळा हा नक्कीच सुखावणारा ठरला आहे. आणि याचीच दखल घेत आज विधानसभेत माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर येथील आषाढी वारी 2025च्या यशस्वी आयोजनाबद्दल जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या नियोजनाचे कौतुक केले.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, परवा कालच आपल्या इथं Maharashtra चा आराध्यदैवत असलेल्या पंढरीच्या पांडुरंगाची आषाढी एकादशी झाली आणि त्या आषाढी एकादशीनिमित्त Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि विशेष कौतुक आणि आमचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब यांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मांडू इच्छितो. कारण <clears throat> आपण गेले अनेक वर्ष ही वारीची परंपरा जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासनं इंग्रजांच्या काळात आणि आत्तापर्यंत ही वारीची परंपरा चालू आहे, परंतु यावर्षीची वारी अनोखी आणि वेगळी आहे. जी लोकं आजपर्यंत त्या वारीवरती टीका करायची, टिप्पणी करायची आणि लोकं त्या ठिकाणी त्या वारीला आज एका वेगळ्या उंचीवरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी नेऊन ठेवलंय. कारण ज्या आवश्यक असणाऱ्या, आता अध्यक्ष महोदय आपलाच मतदारसंघ आहे, आपण सोबत आहोत, तर तिथं जर्मन हँकर असतील, पुणे जिल्ह्यात, सातारा जिल्ह्यात असेल, सोलापूर जिल्ह्यात असेल, जिथं जिथं आवश्यक होतं तिथं तिथं जर्मन हँकर असतील. आज वारकरी त्या ठिकाणी चालून दमलेले असतात, त्यांना चरणसेवा असेल, त्यांना फूट मसाजर असतील, ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध माननीय पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रशासनानं त्या ठिकाणी केल्या. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब स्वतः येऊन त्या ठिकाणी दौरा करून गेले आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी वेळोवेळी बैठका घेऊन त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला सूचना केल्या आणि पालकमंत्री महोदयांनी त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं नियोजन करून पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला रात्रीच्या 12, 1, 2 वाजता दर्शन बाहेर जाऊन प्रत्येक ठिकाणी सुविधा बघून पालखी तळावर जाऊन सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी उत्तम नियोजन केलं. सगळ्या अधिकाऱ्याला प्रशासनाला सोबत घेऊन आमचे सोलापूरचे जिल्हाधिकारी तर त्या ठिकाणी 2 तास सुद्धा झोपत नव्हते, एवढं काम त्या ठिकाणी सुंदर केलं. स्वच्छ सुंदर पर्यावरणाची पर्यटनाची वारी आणि त्या ठिकाणी सुंदर असं काम.
कन्क्लूड करा.
मग सोलापूरचे जिल्हाधिकारी असतील, आमचे विभागीय आयुक्त पुंडोला साहेब असतील, त्याचबरोबर आमची जिल्हा परिषदचे CO असतील, त्याचबरोबर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी असतील आणि सर्व प्रशासन म्हणजे झाडलोट करणाऱ्या त्या माणसापासून त्या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याने प्रशासनाने इतकी मग नगरपालिकेचे CO असतील, रोकडे साहेब असतील, BDO असतील, सर्व सिटी पोलीस सर्वांनी त्या ठिकाणी सुंदर काम केलं. विशेष मुख्यमंत्री आणि पालकमंत्री महोदयांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी ह्या वारीचं स्वच्छ आणि सुंदर वारी त्या ठिकाणी घडवून त्या ठिकाणी केल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो.
कन्क्लूड करा.
ही जी उंची वारीची आपण गाठली आहे ही अशीच उंची पुढच्या काळात वारकऱ्याची सेवा घडून आपल्याला त्या विठ्ठलाच्या वारकऱ्याचे आशीर्वाद नक्की लाभेल असं मी आपल्याला त्या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंग चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचं अभिनंदन करून थांबतो.
सन्मान्य सदस्य
रामकृष्ण हरी.
लांब.